नमस्कार. प्रिया म्हणते, या सायलीला ना काहीतरी जरा अद्दल घडवलीच पाहिजे, हिला आता ना मी बघतेच हिच्याकडे, असं म्हणून ती किचनमध्ये जाते. किचनमधून पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि सायली येणार त्या ठिकाणी ती पाणी सांडून ठेवते आणि जाऊन हॉलमध्ये बसून गंमत बघत असते. सायली वरून येते आणि आता सायली तिथे जाणार तेवढ्यात सायली बाजूने जाते. ही सगळी हे कल्पनाने बघितलेलं असतं. प्रियाने पाणी सांडलं हे कल्पनाने बघितलेलं असतं, पण तिला वाटतं तिच्या हातून ते चुकून झालं आहे, पण ते पाणी तिने मुद्दाम सांडलेलं असतं सायली पाय घसरून पडावी म्हणून. पण तेवढ्यात तिथे पूर्णाजी येतात. आता पूर्णाजी तिथून येत असताना पूर्णाजींचा पाय त्या पाण्यावरून घसरणार आणि पूर्णाजी पडणार. तेवढ्यात कल्पना जाऊन पूर्णाईंना पकडते आणि जोरात ओरडते, पूर्णाई, आणि त्यांना हळूहळू आणून तिथे हॉलमध्ये बसवते. आणि आता हे सगळं कल्पनाला राग येतो. कल्पना प्रियाला ढकलून देते आणि म्हणते, तूच केलंस ना, तू मुद्दाम पाणी सांडलंस ना, का तिथे पाणी सांडलंस? तुझ्या हातून तिथे पाणी सांडलं आहे, तू पुसून घ्यायला नको किंवा विमलला सांगायचं पुसून घे म्हणून. अगं जर आता तिथून पूर्णाई पडल्या असत्या तर केवढ्याला पडलं असतं, तुला कळतं की नाही? आता कल्पना प्रियाला खूप काही बोलत असते. प्रिया आता घाबरते. प्रिया म्हणते, नाही माझ्याकडून चुकून झालं. तेव्हा कल्पना म्हणते, चुकून झालं मान्य आहे अगं, पण तू निदान ते पुसून तरी घ्यायचंस, एवढी तुला अक्कल नाही का?
तेवढ्यात
सायली पूर्णाईंना पाणी घेऊन येते आणि म्हणते, पूर्णाजी पाणी प्या, शांत व्हा, तुम्ही घाबरू नका, काही झालेलं नाही आहे. आणि सायली प्रियाला म्हणते, प्रिया अगं पाणी चुकून सांडलं की मुद्दाम सांडलंस? आता मात्र प्रियाला काय बोलावं हे समजत नसतं. सायली म्हणते, मला माहीत आहे तू हे पाणी मुद्दामच सांडलं असणार, मी पडावी म्हणून पाडलं असणार तू हे पाणी, बरोबर ना? आता प्रियाला खूपच राग येतो. प्रिया म्हणते, गप्पा बस सायली, काही खोटं बोलू नकोस, सांगते ना मी पाणी पिण्यासाठी गेलेली आणि तिथे चुकून सांडलं पाणी.
तेव्हा
सायली म्हणते, तू किती खरं बोलतेस आणि किती खोटं बोलतेस ना हे मला चांगलंच माहीत आहे. कल्पना म्हणते, बास झालं तन्वी, अगं अजून किती खोटं बोलणार आहेस, मी सुद्धा माझ्या डोळ्यांनी बघितलं आणि तू सायलीला काय खोटं ठरवतेस? आता सर्वच जण प्रियाची चांगलीच तासटणी करत असतात. प्रियाला चारी बाजूंनी हेरलेलं असतं, प्रियाची बोलतीच बंद झालेली असते. आता तेवढ्यात तिथे अश्विन येतो. अश्विन विचारतो, काय झालं पूर्णाई, पूर्णाजी तू बरी आहेस ना? तेव्हा कल्पना म्हणते, अरे हो, तुझ्या बायकोने तिथे पाणी सांडलं होतं, त्याच्यावरून पूर्णाईंचा पाय घसरणार होता आणि पूर्णाई पडणार होत्या, नशीब मी जाऊन पटकन त्यांना पकडलं, नाहीतर आता केवढ्याला पडलं असतं. अश्विन म्हणतो, तन्वी अगं तुला समजत नाही का, अगं जरा नीट वाग ना, पाणी पिताना व्यवस्थित बघ, खाली सांडलं असेल तर विमलला सांगायला पुसायला, एवढं तुला कळत नाही. आता अश्विनसुद्धा प्रियाला खूप काही बोलतो. प्रियाला आता सगळ्यांचाच राग आलेला असतो. प्रिया मनात म्हणते, माझा प्लॅन फ्लॉप झाला, या सायलीसाठी प्लॅन केला ना पण फ्लॉपच झाला, उद्या ना पाण्याऐवजी तेलच टाकते या सायलीच्या ठिकाणी, नाही सायलीच्या बेडरूम बाहेरच टाकते, बाहेर आल्या आल्या डायरेक्ट पडून जिन्यावरून घरंगळत खाली येईल तेव्हा तिला अद्दल घडेल. खूप पुढे पुढे करत असते, प्रत्येक वेळी मान स्वतःकडे घ्यायची हिला सवय झाली आहे. आता ना काहीतरी मोठाच धमाका केला पाहिजे असा विचार प्रिया करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.